पत्रकार संरक्षण समितीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी शेख मौला यांची निवड. Sun Maharashtra News, Nanded. महाराष्ट्रासह नांदेड जिल्ह्यातही पत्रकार संरक्षण समिती मोठ्या प्रमाणात काम करत असून पत्रकारावर होणाऱ्या अन्याय अत्याचारांना वाचा फोडून त्यांना न्याय देण्याचं काम पत्रकार संरक्षण समिती करीत आहेत. आज नांदेड जिल्ह्यात चांगल्या प्रकारे काम करत असून आज नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी न्याय टाईमचे जिल्हा प्रतिनिधी शेख मौला यांना जिल्हाध्यक्ष महेंद्रभाऊ गायकवाड, सचिव शशिकांत गाडे पाटील, जिल्हा संघटक गंगाधर गच्चे, जिल्हा उपाध्यक्ष मोहम्मद रफीक यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी पत्रकार राहुल साळवे, पत्रकार अमोल शेळके, पत्रकार संजय पंडित, पत्रकार अमरदीप गोदने, कळमनुरी तालुका अध्यक्ष अमजद काजी यांच्यासह अनेक पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
हा सर, आज पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य या आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली आहे. या नियुक्तीबद्दल मार्गदर्शन करा.
आज पत्रकार संरक्षण समिती नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी आमचे मित्र शेख मौला शेख यांची जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे आणि हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्याचे तालुका अध्यक्ष म्हणून अजमत फारुकी यांची सुद्धा निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र प्रदेश संस्थापक विनोदभाऊ पत्रे यांच्या सूचनेनुसार आज आम्ही जिल्हा व तालुका कार्यकारिणीची निवड केलेली आहे. पत्रकार संरक्षण समिती ही महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना आहे. या संघटनेच्या माध्यमातून शहरी व ग्रामीण भागातील पत्रकारांना न्याय देण्याचे काम पत्रकार संरक्षण समिती करीत आहे. पत्रकार संरक्षण समिती संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही नवनवीन कार्यकारिणी आता करीत आहोत. त्या आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये पत्रकार संरक्षण समिती ही मोठ्या जोमाने काम करीत आहे. आज निवड झालेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मी शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.